आणि लॉंग ब्रेकचा टिफिन जसाच्या तसा आहे त्याचा. तर आता तेच त्याला गरम करून आपको दिखाया ना, आपका मन ही नहीं होता, आपकी वजह से टूटा है वो. आता पटकन 5 मिनिटात तयार होते. आणि आजचा कलर मोरपंखी आहे. सकाळी पण मी मोरपंखी घालण्याचा उद्या जरा लवकर जाऊ म्हणजे जरा जास्त एन्जॉय करता येईल. काय करायचंय तुला, काय बघायचं? Hi everyone, good evening and welcome back to my channel. आज खूप दिवसानंतर असा संध्याकाळचा व्लॉग चालू केला आणि मी जस्ट झोपेतनं उठली, दिसतही असेल, आणि लगेचच चहा ठेवते. सकाळी असं झालं की ब्लॉग शूट करायला काही वेळच मिळाला नाही, कारण बाकीचं सगळं करत होते आणि काल रात्रीची मॅच बघितल्यामुळे ना त्याच्यानंतर मग खूप वेळ झोपच आली नाही. आणि म्हणून असं होतं आजचं डोक्यात की कामं झाल्यानंतर थोडा वेळ आराम करायचा आणि थोड्या वेळचा खूप जास्त वेळ आराम केला मी. पण आत्ता असं वाटतंय की चला आता आपण व्हिडिओची सुरुवात करू शकतो. आत्ता पण ॲक्च्युली ना खूप काही शेअर करण्यासारखं नाही आहे, कारण आता चहा झाला की पटकन मी झाडू वगैरे करून घेते, रियांश थोडासा अभ्यास घेते आणि त्यानंतर मग मला रिलायन्समध्ये जायचं आहे. आज म्युझिकल चेअर आहे आणि आता हा चान्स काही मी सोडणार नाही, कारण आजचं वातावरण खूप मस्त आहे. असं इतकं छान वातावरण आहे ना, ऊन पण आहे पण गार हवा पण आहे, अशी थंडीची सुरुवात कशी होते तसं वातावरण आहे. तर रिलायन्समध्ये जाते आणि त्यानंतर आल्यानंतर मग स्वयंपाक करायचा आहे, म्हणजे मी पूर्ण रुटीनच सांगून देते सगळ्यात आधी तर. आणि जेवल्यानंतर मग आमचं आहे प्लॅनिंग की आज गरबा पण खेळायला जायचं आहे. बघू हे सगळं किती वर्कआउट म्हणजे किती वर्क होतं, जसं आपण विचार करतो तसं झालं तर एकदमच बेस्ट. पण बघू आता पावसाने जर वेळेवर आपली काय म्हणतात त्याला हजेरी लावली तर मग काही शक्य होणार नाही. पण I hope आज पाऊस नको येऊ देऊ आणि आज मनासारखा गरबा खेळू दे. तर चला मग व्हिडिओची सुरुवात करूया. रियांश, तू टिफिन नाही खाल्लाय बेटा, देऊ का करून गरम? देऊ? ओके. आज काय झालं ना, रियांशची रिशेड्यूल्ड एक्झाम होती आणि जे पिरियड्स चालू असतात त्याच्यामध्येच तो एक्झाम द्यायला गेला आणि ब्रेक टाईम झाला त्या एक्झाममध्येच. ॲक्च्युली मी टीचरला फोन करणार होते पण त्यांनी नाही म्हटलं म्हणून फक्त मी नाही केला. माझं म्हणणं एवढंच होतं, हा पण चुकला थोडासा, यांनी म्हणायला पाहिजे होतं की टीचर माझं एक्झाम होती त्यामुळे मी टिफिन नाही खाऊ शकलो, तर आता मी खाऊ का? ह्यानी पण नाही म्हटलं. आणि टीचरचं पण एक काम होतं, कारण वर्गातून हाच फक्त गेला होता एकटा एकटा एक्झाम द्यायला, तर टिफिन बिचाऱ्याने नाही खाल्ला. आज शॉर्ट ब्रेकचा टिफिन खाल्ला आणि लॉंग ब्रेकचा टिफिन जसाच्या तसा आहे त्याचा. तर आता तेच त्याला गरम करून देते आणि आम्ही दोघंजणं चहा घेतो. आणखी आता लिंक प्रत्येक व्हिडिओमध्ये मला नाही शेअर करता येत, सो या नाईफची लिंक पण तुम्ही मागता तर मी आत्ता देते.
हा जो चॉपिंग बोर्ड आहे त्याची पण लिंक देते. आणि सगळ्या व्हिडिओमध्ये असं वाटतं की आपण सगळ्या व्हिडिओमध्ये काय शेअर करायचं, पण आता मी विचार करते की I know तुम्हाला शॉपिंग करायची आहे, त्यामुळे आता खूप जास्त तुम्ही विचारताय की याची लिंक दे नीता, तुझ्या गॅस स्टोवची लिंक दे, तुझ्या अवनची लिंक दे, तुझ्या चिमणीची लिंक दे. तर हे माझे एलिकाचे आहे, आत्ता हवं तर मी याची लिंक देते. पण उद्याच्या व्हिडिओमध्ये ना माझ्या किचन प्रॉडक्टबद्दलचे जेवढे प्रॉडक्ट मला युजफुल आहे त्यांनी माझं किचनही चांगलंच दिसतंय आणि माझ्या किचनचं काम पण सोपं झालं आहे, तसे सगळे प्रॉडक्ट मी उद्या शेअर करण्याचा प्रयत्न करते. सो उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या लिंक्स मिळूनच जाईल. पण आत्ता जे मी सांगितलं नाईफ, चॉपिंग बोर्ड, चिमणी आणि गॅस स्टोव एलिकाचा आहे त्याची पण लिंक देते. सो उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. उद्या मी सगळे प्रॉडक्ट ऑलमोस्ट जे मला वाटतं की हां आता तुम्ही घेऊ शकता. आता कसं आहे, सगळ्यांची शॉपिंग चालू आहे, सगळेजण काही ना काही आपल्या किचनसाठी, स्वतःसाठी, घरासाठी सगळं काही ना काही घेत असतात. बेडशीट पण तुम्ही घेतल्या आणि मला मेसेज पण केले की नीता खरंच खूप छान आहेत बेडशीट, स्वस्त मिळतात तर मी पण घेते आणि खरंच चांगलं आहे. माझ्यावर विश्वास ठेवा आणि बिंदास घ्या. एकाही बेडशीटबद्दल तुमची कंप्लेंट येणार नाही की त्याचं मटेरियल असं आहे किंवा स्मेल आला, काहीच नाही. सगळ्या बेडशीट A1 आहेत आणि स्वस्त पण आहे. सो नक्की ट्राय करा. आज रिलायंस गए जाने वाले हैं सब, आज उधर भी सब सूख गया होगा, उधर हम जाने वाले हैं आज.
आज कैसे सूख गया होगा?
हाँ,
कैसे सूख गया?
अरे ऊन पडलं होतं ना आज, मग याची फुलं पूर्ण गळून पडली. हे नवीन पण आली की काय? नाही. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, आलं ना फूल.
हम्म।
दुसरी पण कळी आली, ह्याला पण कळी आहे. और ये फूल की खासियत ये है कि ये फूल ना दूसरे 3 दिन तक रहता है. जसं की हे फूल आहे ना, हे आज नाही तोडलं तर उद्या ते असं होऊन जाईल, पण हे फूल नाही होत असं.
क्यों?
इसकी क्वालिटी अलग है. <laughs> मला वाटलं हे डबल पाकळीचं आहे, सिंगलच आहे.
दोनों सेम ही तो है.
नहीं नहीं, अलग है थोड़े, देखो ना इसके, देखो अलग है इसके, थोड़े से ऐसे बड़े पत्ते. हे बघ, हे मी अमरावतीवरून आणलं होतं. मस्त ना, असं हँग करायचं आहे याला आपल्याला. अभी बाल्कनी से shit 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 shit.
जिंदा है वो अभी.
टूट गया ना, हे देख.
हाँ, बेचारा तो एक्सीडेंट किया तुमने उसका तो टूटेगा नहीं।
जाऊ दे, याचं म्हणणं होतं की मला दुसऱ्या कुंडीत लाव.
कुंडीत लाओ नहीं, वो जगह ही डेंजरस है, वो भी गिरेगा। वो कोई रखता नहीं है वैसे, जो तुमने गधे जैसा रखा है।
कुठे? नाही, हे बरोबर आहे ना, ह्यात काय चुकी आहे? हे मी ह्यात ठेवलंय. जाऊ दे, दुसऱ्या कुंडीत लावते. टेन्शन नाही घ्यायचं, टेन्शन नाही घ्यायचं. झाडं आहे ती पडणार तुटणार, टेन्शन नाही. अरे यार, <laughs> अच्छा भला हो गया था मस्त.
अच्छा भला जी रहा था, तुमने उसको वो भी करी।
आपको दिखाया ना, आपका मन ही नहीं होता, आपकी वजह से टूटा है वो.
मेरी वजह से क्यों टूटा है? मैं लोगों को जीने देता हूँ, उनको वो नहीं करता।
आपने बोला ना.
दूर से देखने का दिखाओ ऐसे कि वो देखो कैसा है।
अल्ले मोठे शाणे.
तुमने फूल दिखाया, मैंने हाथ भी लगाया उसको, तो दूर से देखने की चीज़ है, वो अच्छी दिख रही है।
आता हे असं खाली नाही ठेवतायत ना, म्हणून तर तिथे ठेवतो मी. आता हे सगळं कॉन्व्हर्सेशन दाखवण्यामागचं रिझन म्हणजे तुम्ही बघितलं असेल, बडबड फक्त मीच करत होते आणि अश्विन एकदम काम, नो रिॲक्शन, काहीही होऊ दे. आणि आपलं कसं असतं ना स्त्रियांचं, म्हणजे घराची साफसफाई असू देत, एखादी नवीन वस्तू आणलेली असू देत स्वतःसाठी किंवा घरासाठी, किंवा मग झाडाला नवीन पान आलं आहे, फूल आलं आहे, आपण सगळं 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 नवऱ्याला सांगत असतो. पण त्या माणसाचा इंटरेस्टच नसेल ना तर काहीच रिॲक्शन नसते. आता ती कुंडी पडली, त्याची झाडं किंवा त्याच्या कटिंग्स तुटल्या, त्याचं दुःख मला माहिती आहे, कारण मी त्याचं पालनपोषण करत असते असंच मी म्हणेल. जो माणूस करत नाही त्याच्याकडून कायच रिॲक्शन येतील आणि काय त्याला दुःख वाटेल असंच मी म्हणेल. काहीच रिॲक्शन नव्हती, दुःख तर अजिबातच नव्हतं. तर हे सगळं माझ्या बाबतीत नाही, असे कितीतरी पुरुष आहेत माझ्या आजूबाजूला पण मी बघते आणि मला माहिती आहे तुमच्या घरीसुद्धा असेलच. याच बाबतीत नाही, आपण एखादी नवीन वस्तू आणली, आपला स्वतःचा ड्रेस दाखवला, मी कशी दिसते आहे, हे माझं कसं दिसतंय, तर हां छान दिसतंय, मस्त दिसतंय, that's it, no reaction. आणि खूप अशी फालतू, म्हणजे फालतू नाही पण खूप अशी बडबड नाहीच, एकदम कमी शब्दात, लिमिटेड बस. पण आपलं कसं असतं नाही, आपल्याला खूप असं बोललं पाहिजे किंवा त्याबद्दल काय आहे तुमच्या प्रतिक्रिया सांगा सांगा असं आपलं असतं. पण असं माझ्याकडेही आहे आणि मला माहीत नाही तुमच्याकडे आहे का असं, नसेल तर खूपच चांगलं <laughs> या बाबतीत मी असं म्हणेल. माणूस ना थोडासा बोलका पाहिजे. अश्विन कसं आहे या बाबतीत खूप जास्त बोलत नाही, पण बोलायला लागले की मग त्यांची कॉमेडी, हसवणं सगळं असतं. पण ना आता तुम्ही बघितलं जसं की ती कुंडी पडली नाही त्यांच्यामुळे. ॲक्च्युली ना ती हँग करता येत नाही आणि खाली ठेवता येत नाही, म्हणून मला तिथे ठेवावी लागली. पण त्यांचं असं होतं की गधे जैसे जगह पे रखी है तो गिरने वाली थी एक ना एक दिन, असं मला त्यांनी सरळ म्हटलं. पण आता काय करू मी, तुम्हीच सांगा. मी त्याचे कटिंग सरळ दुसऱ्या कुंडीमध्ये लावले. कटर आणलं, ती ना एक डब्बा आहे ॲक्च्युली, त्याला मी कट करण्याचा प्रयत्न केला, पण तो इतका जास्त स्ट्रॉंग आहे ना की तो कटरनी काही कट झाला नाही, म्हणून जसाच्या तसा टेम्पररी का असे ना आता पुरती लावून ठेवला आहे. थोडासा उशीरच झाला सगळं करता करताना, म्हणजे ॲक्च्युली वेळेवर जे काम निघालं, पण ते वेळेवर केलं म्हणून होऊन गेलं, नाही तर ते अजून लागलं असतं, त्या कटिंग्स राहतात तशा. पण म्हटलं जाऊ दे, 10 मिनटं जास्त लागतील. आणि खाली यासाठी बघितलं, सगळ्यांना लेडीज खाली बसलेल्या असतात आणि तिथूनच मग सगळ्याजणी सोबत रिलायन्सला जातात. आता काही जणी गेलेल्या आहेत, ज्या सिनियर सिटीजन आहेत त्या गेलेल्या आहेत आणि बाकीच्या बसल्यात. आता पटकन 5 मिनिटात तयार होते. आणि आजचा कलर मोरपंखी आहे. सकाळी पण मी मोरपंखी घालण्याचा प्रयत्न केला आणि हा पण थोडासा मॅच आहे, एकदम परफेक्ट मोरपंखी नाही आहे पण आहे. सो चला आता रिलायन्समध्ये आज म्युझिकल चेअर आहे स्पेशली, तर तेवढंच एन्जॉय. मोठ्यांचं आहे लहानांचं आहे माहीत नाही मला, पण आहे म्युझिकल चेअर, लहानांचं मोठ्यांचं दोघांचंही असेल. तर आता पटकन दिवा लावते आणि चला. त्यानंतर आम्ही बऱ्याचशा जणी सोसायटीमधल्या इथे रिलायन्समध्ये आलो आणि सगळ्यात आधी जे सिनियर सिटीजन होत्या त्यांची म्युझिकल चेअर चालू आहे. कारण असं होतं की त्यांची वेगळीच ठेवली, कारण कॉम्पिटिशन आमच्यासोबत असली ना की आपण कसं म्हणजे गाणं स्टॉप झालं की लगेचच पळतो, पण त्यांच्याकडून काही धावणं वगैरे होत नाही, म्हणून त्यांच्या त्याच खेळल्या आधी आणि आमची मग वेगळी असणार आहे. पण त्यांच्यामध्येही कॉम्पिटिशन आहे बरं का, म्हणजे शेवटच्या क्षणाला अशी पळापळ होतेच आणि बरोबर सगळ्याजणी पळतात, तर मजा येते. म्युझिकल चेअर कोणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडते. तर सगळ्यात आधी सिनियर सिटीजनची म्युझिकल चेअर झाली आणि त्यामध्ये आमच्या सोसायटीच्या ज्या काकी होत्या त्या विनर झाल्या आणि त्यानंतर मग आमची म्युझिकल चेअर झाली. आता पहिल्याच राऊंडमध्ये ना मी व्हिडिओ शूट नाही केला, म्हटलं करते एखादा राऊंड झाल्यानंतर, आणि पहिल्याच राऊंडमध्ये मी आऊट झाली ॲज युज्युअल, म्हणजे फर्स्ट किंवा सेकंड राऊंडमध्येच मी आऊट होते. मला आठवतं आत्तापर्यंतचं मी फक्त एकचदा म्युझिकल चेअर दिसली आहे, अदरवाईज माझं फिक्स असतं की मी ऑलमोस्ट फर्स्ट किंवा सेकंड राऊंडलाच आऊट होते आणि माझा तो व्हिडिओ पण आला नाही. पण जाऊ दे, जिंकणं हरणं होत राहतं, खेळणं महत्त्वाचं आहे आणि एन्जॉय करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर काय होतं ना, आता या ज्या रिलायन्सच्या मुली आहेत ज्या काम करतात त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला गरबा खेळायलाच मिळत नाही, आम्ही इथून जातो तोपर्यंत सगळीकडे बंद झालेलं असतं, म्हणून त्यांच्यासाठी 15 ते 20 मिनटं गाणी लावली आणि सगळ्यांनी मिळून मग असा गरबा केला, थोडंसं नाचलो. सगळ्याच प्रकारची गाणी होती, म्हणजे गरब्याची पण गाणी होती आणि आपली मराठी गाणी, सगळं सगळं मिक्स होतं. तर त्यातही सगळ्यांनी मस्त मजा केली. बघा सिनियर सिटीजन पण मस्त एन्जॉय करतायत आणि मजा येते. थोडा वेळ जातो इथे.
बुधवारी असतं स्पेशली, पण आत्ता ना नवरात्रीचे 9 दिवस सगळे कॉम्पिटिशन होते, तर आणखी जास्त मजा आली. त्यानंतर सगळ्यात लास्ट गिफ्ट डिस्ट्रीब्युशन, ज्या म्युझिकल चेअरच्या 3 विनर होत्या त्यांना गिफ्ट मिळाली आणि जे पार्टिसिपंट्स होते त्यांनासुद्धा अगदी छोटं छोटं गिफ्ट मिळालेलं आहे. आता असं एन्जॉयमेंट सगळ्यांच्याच आजूबाजूला असेल असं म्हणत नाही, पण तरीसुद्धा आता काही स्त्रियांबद्दल सांगते, म्हणजे घरात बसूनच एन्जॉय होत नाही, कुठे जायला मिळत नाही आणि काहीच होत नाही, घरातलीच कामं करावी लागतात, हे सगळं बोलत असतात. पण ॲक्च्युली एन्जॉय करायला मिळालं ना तर त्या करतही नाही, फक्त बोलत असतात की मिळत नाही आहे, मिळत नाही आहे. मला असं वाटतं की आपल्याला बाहेर पडायला मिळतं, एन्जॉय करायला मिळतं ना, तर तो क्षण जगून घ्यायचा. घरात आल्यानंतर आपली ही कामं, स्वयंपाक, सकाळची, रात्रीची, दिवसभराची ही सगळी असतातच. जर आपल्याला जसं कालच्या व्हिडिओमध्ये मी म्हणाले की तेवढं स्वातंत्र्य आहे ना, आपल्याला बाहेर पडता येतं, आपली कामं तर आपल्याला करायचीच आहे, त्यासाठी कोणी नाही येणार आहे, पण थोडं स्वातंत्र्य मिळालं आहे तर त्यामध्ये एन्जॉय पण येतं, तो पण करत जा की नुसतं घरात बसून कंप्लेंट करण्यापेक्षा बाहेर थोडंसं पडता येत असेल, एखादा ग्रुप जॉईन करता येत असेल किंवा पैसे देऊन एन्जॉय करता येत असेल तर कधी कधी ते पण चालतं, पण एन्जॉय करत जा. त्यानंतर घरी आले आणि आज खूप लाईट जेवण होतं. रात्रीचं ना आमचं लाईट जेवण असतं आणि <laughs> तुम्ही ते ऑब्झर्व पण करता कधी कधी. तर असं मी सॅलेड बनवलं होतं, पण ते सॅलेड जरा ना आणखी जास्त चव त्याची चांगली लागली पाहिजे म्हणून मी माझ्या स्पेशली प्लेटमध्ये मस्त असं चीज ग्रेट करून टाकलं आणि त्यामुळे ते आणखी जास्त टेस्टी लागलं. पटकन ते खाल्लं, सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर मी छानपैकी अशी रेडी झालेली आहे. स्कर्ट घालायचं असं ठरलं होतं सगळ्यांचं, आता काय माहिती किती जणी स्कर्ट घालून येणार आहे, पण माझ्याकडे हा स्कर्ट आहे आणि स्कर्ट्स ना खूप जास्त घालण्यातच येत नाही, ते तसेच पडून राहतात. 3 ते 4 स्कर्ट्स माझ्याकडे आहे, पण त्याच्यावर कधी टॉप मॅच होत नाही, कधी काही मॅच होत नाही, हे पण याच्यावर व्यवस्थित मॅच होतच नाही आहे. ॲक्च्युली याच्यावर मला व्हाईट घालायचं होतं, पण व्हाईट पण व्यवस्थित दिसत नव्हतं आणि जे दुसरं आहे थोडंसं ऑफ व्हाईट, त्याचा नेक एवढा मोठा आहे ना की मग ते नाचता नाचता त्याच्यावरच लक्ष जाईल, म्हणून मी मॅच होऊ दे नाही होऊ दे जाऊ दे, मला फक्त नाचायचा आहे एवढा विचार केला आणि तशीच गेले. ही जी काही ज्वेलरी आहे त्याचा उपयोग पण झाला पाहिजे ना. पण खरंच आज खूप दिवसानंतर गेले, म्हणजे खूप दिवसापासून जायचं होतं, आज गेले, थोड्या वेळासाठी का असे ना, पण मस्त एन्जॉय करून आले. 6-7 जणीच होतो आम्ही, पण तेवढ्या जणींमध्ये एन्जॉय होतो आणि तिथे गेल्यानंतर मग वेगळ्या ग्रुपमध्ये आपण मिक्स झालो की मग काही वाटत नाही आणि कोणी काही बोलत नाही. मी आजकाल खूप बघत होते, मोठ्या ठिकाणी होत असेल, पेड ठिकाणी स्पेशली, की दुसऱ्या ग्रुपमध्ये जाता येत नाही नाचायला किंवा ते आपल्याला एंट्री देत नाही, पण इथे असं काही नव्हतं. आमच्या ग्रुपमध्ये बऱ्याच जणी आल्या, काकी पण आल्या, आपल्या मस्त नाचत होत्या, काकी पण एन्जॉय करत होत्या आणि आम्ही पण दुसऱ्या ग्रुपमध्ये गेलो, तर मजा आली. आणि खरंच थोडंसं रिलॅक्स वाटतं. दिवसभरापासून मी काहीच केलं नाही असं काही एक्स्ट्रा, पण आता हे जे केलं ना त्यामुळे खूप अशी एक्सरसाइज किंवा खूप नाही नाचले, पण जेवढं काही झालं तेवढ्यानेच मला खूप छान वाटलं. आता उद्या परत जायचं प्लॅनिंग आहे, उद्या जरा लवकर जाऊ म्हणजे जरा जास्त एन्जॉय करता येईल. काय करायचं आहे तुला, काय बघायचं आहे?
मी बघत आहे सगळं की तुझ्याकडे काय काय आहे.
उद्या छान परत स्कर्ट घालायचा विचार आहे सगळ्यांचा कॉमन असं. आता चनिया चोली तर सगळ्यांकडे नसते, असं स्पेशल बाहेर जायचं असतील तर रेंटनी आणतो, पण आता इथे जाण्यासाठी रेंटनी काही आणणार नाही.
तर असं नाही आहे जे.
आता सगळं पटकन आवरते, गॅस ओटा थोडासा आवरायचा आहे आणि आज लवकर झोपणार आहे, कारण उशीर झाला ना की मग झोप अपुरी झाल्यासारखी वाटते, सकाळी परत झोपायची इच्छा होते आणि सकाळी नाही झोपलं तर मग दुपारचा खूप वेळ जातो. म्हणून आत्ता मी व्हिडिओला इथेच एंड करते. हाच व्हिडिओ मी उद्या पण कंटिन्यू करेल, सो स्टे ट्यून. आज सकाळचं वातावरण इतकं मस्त होतं ना, मस्त ऊन पडली. मी स्वतः व्हिटॅमिन डी तर घेतलंच, पण म्हटलं चला आता कपड्यांचाही विचार करूया, म्हणून कपडे पटकन मशीनमध्ये लावले, कारण सकाळी सकाळी उन्हात असे कपडे वाळत टाकले ना की ते लवकर सुकतात, नाहीतर काय होतं आत्ता नाही धुतले तर मग दुपारची संध्याकाळ होऊन जाते आणि मग रात्रभरात पाऊस, थंड वातावरण असतं तर कपडेच वाळत नाही. आधी कसं व्हायचं ना, आंघोळ झाली की लगेचच कपडे धुवून घ्यायचो, ते 8 वाजता म्हणजे सुकायला घालायचे आणि दुपारपर्यंत 2-3 वाजले की टेरेसवरून कपडे खाली पण यायचे, ते फोल्ड होऊन आपापल्या जागी पण असायचे. पण आता कसं मशीन आहे त्यामुळे कधी पण कपडे धुतल्या जातात, इव्हन रात्री 9 वाजता 10 वाजता पण मी कपडे धुते कधी कधी तर असं होतं. तर कपडे मशीनला घातले आणि नाश्ता ना मी आज रियांशसाठी साबुदाणा खिचडी बनवली होती आणि खूप सारी बनवली, कारण माझं ऑलरेडी डोक्यात होतं की खूप दिवसापासून खाल्लेली नाही आहे आणि आवडते आमच्या दोघांना, काय तिघांनाही आवडते. रियांशला तर मी आज एकच टिफिन दिला, टिफिन भरून त्याला साबुदाणा खिचडीच हवी होती, त्याला ती दिली, त्यामुळे नाश्त्याचं आता टेन्शन नाही आहे. आणि अश्विनला ऑफिसला जायचं आहे तर मी टिफिन पण पटकन बनवेल. त्याआधी ना म्हटलं ऊन पडलं आहे आणि ज्या गोष्टीसाठी मी एवढे दिवस थांबले होते ती म्हटलं आता पटकन करून घेते. हे जे काही छोटे मोठे आर्टिफिशियल प्लांट्स आहेत, थोडेफार फ्लावर्स आहेत, ते मस्त पाण्यामध्ये थोडेसे वॉश करून घेते, कारण कितीही नाही म्हटलं तरी त्याच्यावर धूळ येतेच आणि ती कापडाने नाही पुसता येत किंवा झटकता पण नाही येत. त्यामुळे मी बकेटीत पाणी घेतलं, नॉर्मल पाणी घ्यायचं, गरम पाणी नाही घ्यायचं, कारण ते फ्लावर स्टिक केलेले असतात किंवा त्याचा ग्लू असेल तर तो निघून जातो. त्यामध्ये थोडंसं पावडर टाकलं, सर्फ एक्सेल टाकलं आणि सगळे जे हे आहेत ना फुलं, छोटे आर्टिफिशियल प्लांट्स ते सगळे असे धुवून घेतले. त्यानंतर चांगल्या पाण्यामध्ये ते वॉश करून घेतले आणि सगळे बाल्कनीमध्ये आता ते वाळायला टाकते, म्हणजे हे तरी 2-3 वाजेपर्यंत छान सुकून येतील आणि सगळं त्याचं धूळ किंवा सगळी जी डस्ट आहे ना ती अशी निघून जाते.
आज बाल्कनी एकदम मस्त दिसते, फुला झाडांनी भरलेली. आणि मी ना यानंतरचेही खूप व्हिडिओ शूट केले होते, पण ते काय माहिती कसे पण डिलीट झाले, म्हणून मी हे जरा लवकरच आवरते. तर मी आंघोळ केली, त्यानंतर स्वयंपाक केला, अश्विन ऑफिसला गेले आणि त्यानंतर मग मी आता माझी खिचडी एन्जॉय करते. आणि असा गेला आजचा दिवस. यानंतर माझी काही वेगळी कामं होते म्हणून मी व्हिडिओला आताच इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.